जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, सर्व भावांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण जाणून घेऊया सरकारी योजनेबद्दल काही माहिती आणि संजय गांधी व इतर निराधार योजना याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. 4 महिन्यापासून पेन्शन वाटपच नाही आहे, याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया आपण. बहुतांश योजना अशा आहेत की त्या योजनाचे 4 महिन्यापासून वाटप नाही आहे. त्यामध्ये बघा किती योजना आहेत, तर संजय गांधी योजना आहे, निवृत्ती योजना आहे, इंदिरा गांधी योजना आहे, त्याचबरोबर विधवा निवृत्ती योजना आहे. ह्या सर्व योजनेचे 4 महिन्यापासून वाटप झालेली नाही आहे. आता कसं झालेलं आहे की सरकारी काम आणि वर्षभर थांब अशी व्यवस्था झालेली आहे, कारण की निराधार योजनेवाल्यांचे सप्टेंबर 2024पासून तर आता फेब्रुवारी 2025पर्यंत म्हणजे कमीत कमी 4-5 महिने झाले की यांचे पैसे आलेले नाही आहे, यांची वाटप झालेली नाही आहे. जे काही निराधार योजनेचे यांचे पैसे असतात ते पैसे यांना मिळालेले नाही आहे. 5 महिन्यापासून थकीत आहे यांची पेन्शन, म्हणजे यांना पैसे मिळालेले नाही आहे. सर्व निराधार योजनेवाल्यांचे पैसे अरखडलेले आहेत, त्यांचे पैसे राहिलेले आहेत, 5 महिन्याचे पैसे थकीत आहेत त्यांचे. त्याचबद्दल ब्रेकिंग न्यूज आहे आता की संजय गांधी निराधार योजनेसाठी लाभार्थ्यांची मोठी महत्त्वाची बातमी आहे. संजय गांधी निराधार योजना अनुदान योजना, ज्यांचे श्रावण बाळ योजनेचे पैसे थकीत आहेत, ज्यांचे निराधार योजनेचे पैसे थकीत आहेत, त्यांच्या मनातील एकच शंका आहे की आता लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळत आहे, सर्व बहिणीला शिक्षणासाठी मुलींना पैसे मिळत आहे. काही बहिणीचे 12,000 रुपये आलेले आहेत तर काही बहिणीचे 10,000 आलेले आहेत. या सर्वांमध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे जिकडं तिकडं सुरू आहेत आणि त्यांचे जे काही 4-5 दिवसात येणारे पैसे आहेत ते सुद्धा येत आहे. आता 24-25 तारीख ही त्यांना दिलेली आहे. त्यांचे राहिलेले थकीत पैसेसुद्धा त्यांना आता मिळणार आहे. 8वा आणि 9वा हप्ता हा सुद्धा त्यांना मार्चमध्ये या महिन्यामध्ये, फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये दोन्ही महिन्याचे पैसे मिळणार आहेत. तर अशा प्रकारे या सर्व व्यवस्थेमध्ये निराधार योजनेवाल्यांचे पैसेसुद्धा मिळाले पाहिजे असे प्रत्येकाला वाटत आहे. पण ब्रेकिंग न्यूज ही आहे की डीबीटीच्या नावाखाली निराधार विभागाच्या सावळा गोंधळ सुरू आहे. 4 महिन्यापासून मानधन वाटपच नाही आहे. तर आता फेब्रुवारीमध्ये संजय गांधी निराधार योजनेबद्दल महत्त्वाची घडामोडी आहे, कारण की खूप आनंदाची बातमी आहे की 4 महिन्याचे अनुदान आता वेळेत येणार. या खात्यामध्ये नवीन GR आलेला आहे, निधी मंजूर झालेली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये लाडकी बहीणसह आता लाडक्या बहिणीच्या योजनेसह म्हणजे ज्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले त्यांच्यासोबत आता जे काही योजना आहे, जे काही थकीत आहे 4-5 महिन्यापासून ज्यांचे पैसे नाही आलेले आहेत त्यांनासुद्धा आता फेब्रुवारीमध्ये सर्वांनाच पैसे मिळणार आहेत. या योजनेचा लाभ आता सर्वच घेणार आहेत. म्हणजे या योजनेबद्दल या योजनेसोबतच आता कोणी अपात्र राहणार नाही आहे. सर्वांचे राहिलेले 5 महिन्याचे पैसे हे सर्वांना मिळणार आहे. वयोवृद्ध महिलांनासुद्धा त्यांची पेन्शन मिळणार आहे. श्रावण बाळ योजना 5 जिल्ह्यात यादी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे यादी तयार झालेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना यांचीसुद्धा यादी तयार झालेली आहे. प्रत्येक योजनेची यादी तयार झालेली आहे. फेब्रुवारी मार्च महिना हा सर्व सर्वांसाठीच आनंदाचा आहे, सर्वांसाठी खुशीचा आहे, कारण की अनुदान रखडलेले होते, आधार लिंक करायचे आहे पण त्यांना आता, कारण की प्रत्येकाला आता आपलं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करायचं आहे आणि बँक खात्याशी त्यांना त्यांचा मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबरसुद्धा जोडायचा आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजना, निवृत्ती योजना या सर्व योजनेचे पैसे आता डीबीटी मार्फत त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. अशा प्रकारे डीबीटी मार्फत तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक करावं लागेल. तुमची बँक कुठली पण असो, SBIची असो किंवा कोणत्या पण खात्याची असो, तुम्हाला त्या बँकेशी तुमचं आधार कार्ड हे लिंक करावं लागेल. त्याचबरोबर तुम्हाला याचबरोबर शासनाची नवीन अपडेट घेऊन येऊ आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.